काय नाव आई?
हिराबाई हिराबाई शेकरे.
बरं, तुम्ही या ठिकाणी काय रोजंदारी काय मिळते सरांचं तुम्हाला?
काही रोजंदारी आता
पाऊस आहे का तुमच्याकडे? एवढा चांगला पाऊस असा पाऊस नाही, विहिरीला पाणी बिणी आलं काय?
तसं काही तसा नाही नाही हा नाही अजून उतरेल
मग ही कांदे जे लावतो ते वरच
वरच्याच पाण्यावर.
काय नाव?
बाळासाहेब चालूच.
बरं, काय शेतामध्ये तुम्ही आता कांदे लागवड करताय, कशा पद्धतीने? पाण्याची काय पाण्याच्या कोणत्या पाण्याच्या अपेक्षेवर करताय?
वरील पाण्याची अपेक्षा आहे.
तुमच्याकडे पाऊस चांगला
पाऊस नाही पाहिजे का, असा पाऊस नाही झालेला आणि
आता तुम्ही बोलले मध्ये एक एक ते दोन परसच पाणी विहिरीमध्ये आहे, तर मग पुढे जर पाणी नाही आलं तर ह्या कांद्यांच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
हो हो हो.
कांदे येणारच नाही पाऊस नसल्यावर.
पाऊस नसल्यामुळे.
विहिरीमधल्या पाण्यावर किती भरणं होणार आहे?
हो.
हां, अजून एक दीड महिना तुमचा पावसाळा बाकी आहे.
बस बस एक दीड महिना तुमचं झालं तेवढंच भाजी बिजी आले तरच ते कांद्याचं होणार काहीतरी, नाहीतर मग काही नाही.
असं असं.
बाई बाई बोललो की तुम्ही थांबा, तुमच्या परत कोणी बोलता का तुमच्या बाईकी? हा काका, काय सांगाल तुम्ही आज तुमच्या शेतामध्ये कांद्याची लागवड चालू करताय, काय नाव आपलं?
हो. दत्तू किसन मापारी, राहणार दिघवद, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, या ठिकाणी तुम्ही जी कांद्याची लागवड चालू करताय
हो.
तर ही लागवड तुम्ही आज चालू केली आहे,
हे लागवड चालू केली म्हणजे पावसाच्या भरोश्यावर सगळे. आज विहिरीमध्ये काही नाही, परत पाणी फक्त. आता पोळ कांदे म्हणजे फक्त पाण्याच्या पाऊस पावसाच्या भरोश्यावर खेळले आता.
आता पाऊस तुमच्याकडे कधीपासून बंद झाला आहे?
हो. पाऊस आज दोन दिवस तीन दिवसापासून बंद आहे.
किती दिवसांपासून पाऊस चालू होता सारखा?
सारखा आठ दिवस सारखा चालला, पण इतका काही जोरात पाऊस झाला नाही. तो आठ दिवसाचा पाऊस झाला पण जोरात काही झाला नाही, जमिनीतून काही पाणी वाहिलं नाही. फक्त एक वीस पाण्याने पाणी झालं फक्त काहीतरी.
सर्वसाधारण या लोकांना लागवडीसाठी किती पैसे दि देणार तुम्ही?
बारा हजार रुपये एकरी,
आणि गाडी भाडं, कुठली टोळी?
दोन हजार रुपये चांदोरी.
असं असं.
चांदोरी सायकल.
आता तुमचे कांदे किती एकर लावताय तुम्ही?
आता काय बसते ते एकराच्या पुढे बसते
एकराच्या पुढं बसतील का?
कांद्याची लागवड करताना एकरी किती खर्च येतो तुम्हाला सरासरी?
सरासरी रोपाचा आणि याचा जर धरला तर पंचवीस हजार रुपये खर्च नाही, काढायपर्यंत लाख रुपये खर्च आहे.
काढायपर्यंत.
मग त्याच्यामध्ये औषधं आले
सगळं सगळं मजुरी, सगळी मजुरी, औषधं, तुमची वाहतूक, काढाई कापाई सगळी लाख रुपये खर्च आहे.
आणि मेहनतीचा खर्च, जमिनीची मेहनत.
जाणे शेतकऱ्याची मेहनत वायाची, मेहनतीचं नाही, फक्त हे मजुरीचाच पैसा.
कुठली टोळी आहे?
चांदोरी चांदोरी.
चांदोरीची आहे का?
हा, चांदोरी सायखेड.
असं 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 असं. काय भाव चालू आहे तुमची लागवडीचा? आता काय भाव चालू आहे म्हटलं?
बारा हजार रुपये एकर.
बारा हजार रुपये एकर. आणि शेतकऱ्याकडे गाडी भाडं?
हा.
असं असं. किती दिवसापासून चालू आहे?
आजच आलो.
आजच चालू झालं का?
पहिला दिवस आहे.
म्हणजे चांदवड तालुक्यामध्ये आजच आलं आहे तुम्ही?
हा हा.
असं असं. पहिले कुठे चालू होतं?
कामच पहिले कामाला जायचं तिकडं आमच्या इकडं चांदूरला.
हा, असं असं असं. हां, हे आहे दिघवद येथील दत्तू मापारी यांच्या शेतामध्ये कांद्याची लागवड नुकतीच चालू झाली असून चांदवड तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून समजला जातो. या तालुक्याला विशेष करून कुठला मोठ्या प्रकारचं धरण नसल्या कारणाने चांदवड तालुक्याला हा पोळ कांदाच वरदान ठरतो आणि या कांद्यामुळे चांदवड तालुक्याला काहीतरी दोन पैसे या शेतकऱ्याच्या हातात येतात आणि शेतकरी कांद्यावरच तरतो. कांदा कधी लाल करतो, कधी कंगाल करतो, पण शेतकऱ्याचा जो होणारा खर्च आहे कधी कधी तोही भरून निघत नाही. आजची परिस्थितीला बघितलं गेलं तर अजून बी उन्हाळ कांद्याचं मार्केट पाहिजे तसं सुधारलेलं नाही आहे. या ठिकाणी दिघवद आणि चांदवड तालुक्याच्या परिसरामध्ये विविध ठिकाणी आता पर बऱ्याच गावांमध्ये कांद्याची लागवड सुरू झाली असून तर त्यांना विचारलं असता, शेतकऱ्यांशी बातचीत केल्या तर शेतकऱ्यांनी सांगितलं का आमच्या विहिरीमध्ये अजून एक एक दीड दीड परस पण पाणी आलेलं नाही आहे. पण हे पोळ कांदे असं आहे का पावसाच्या पाण्यावरतीच निम्मे शिम्मे भरणं होतं, मग पुढे पाणी जरी कमी पडलं तर मग कसं बी आम्ही ते पोळ कांदे काढतो. बाकी उन्हाळ कांदे मिळेल तर असं काही नाही, तळ्याचा आधार घेऊन तळ्यात पाणी साठवून ते कांदे काढले जातात. आणि हे तांदुरी तिलं अ, महिला असून या कांदे लागवडीसाठी आलेल्या आहेत. त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं बारा हजार रुपये एकर आणि गाडी भाडं दोन हजार रुपये आहे. आता आपण अ, ज्यांच्या इथं कांदे लावत आहे त्यांच्याशी बातचीत करू. तर अ, बोला ना, तुम्ही बोला ना एक शब्द. कुठून आल्या बाया, किती आहे तुमचं? हा.